तर मी आलो आहे एकविरा देवी शिल्प, जे एकदम प्राचीन काळातलं आणि हे एकविरा देवीचं शिल्प आहे. फेस पहिल्या काळात ना मला असं वाटतंय की इथे एक छोटासा मंदिर टाईप असू शकतो, कारण की ही सुंदर रचना आहे ना हिची. बघा तुम्ही, एक बारीक काम तुम्ही पाहू शकता या पिंडामध्ये. मंदिराच्या पाठच्या भागाला तर तुम्हाला इथे अजून एक पिंड पाहायला मिळते. त्याला आता आम्ही जातोय गल, म्हणजे मासे पकडायला, गल लावायला. आणि इथे गांडवील शोध काय चंगळ्या बोले. आम्ही ही जी जागा आहे तिथे शिंगट्या भेटतात. चुलीवरचे पकोडे. वा वा राणी, मेहनत करते.
बटाट्याची भाजी या पाव मध्ये
मिक्स
असं टाकणार आणि असं करून असं डिप करणार.
ओ नाईस आयडिया. मला मला वाटतं हे सगळं कोण केलंच नसेल पूर्ण दुनियेमध्ये. बघू दे, दे दे दे, मी मारतो, दे बघू दे, मला येतं काय. सध्या तरी ट्राय करूया, चला. मस्त मस्त बनवलाय. चीज बीजचा तो फ्लेवर पण येतोय. तुम्ही सिलेक्टेड आहे, तुम्ही मुंबईला येऊ शकता मास्टर शेफसाठी. मी आलो होतो गटारीसाठी गावी आणि मी एक अशा ठिकाणी आलोय जिथे एकविरा देवीचं मुकुट एका दगडावरती कोरलेलं आहे, म्हणजे खूप प्राचीन काळातलं आहे. तर आपण समोरच जाऊन थोडंसं दर्शन पण घेऊया. आणि ते ड्रोन थोडंसं फ्लाय करतोय, आजूबाजूचा परिसर खूप मस्त आहे. सो ते थोडं मुवमेंट्स कॅप्चर करूया आणि दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात.
माणगावपासून 30 मिनिटाच्या अंतरावरती निजामपूर आहे, पण आता त्याचं नाव चेंज झालं आहे, रायगडवाडी असं नाव केलेलं आहे. कोणालाही विचारलात ना मानगडच्या दिशेला जायचं आहे, तुम्हाला सांगतीलच. त्याच्या अगदी बाजूलाच ही जागा आहे.
तर मी आलो आहे एकविरा देवी शिल्प, जे एकदम प्राचीन काळातलं आहे आणि कुठे आहे माहिती आहे? निजामपूरचं एक जुनं, म्हणजे निजामपूर हे जुनं नाव आहे. सो आता नाव चेंज होऊन रायगडवाडी असं नाव ठेवलेलं आहे. आणि एकविरा देवीचं शिल्प एकदम दगडावरती कोरलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि असं एक खळखळत वाहणारं मस्तपैकी नदी आहे छोटीशी. पाय मस्तपैकी धुवून घ्यायचे इथे, इथे चप्पल काढून इथे हे दगड आहेत ना, इथून स्टेप्स असं मला वाटतं चालू आहे, कारण की इथे असं एक चौरस दिसतोय चारी बाजूला. इथे असे असे दगड आहेत, इथे पण असे दगड आहेत. आणि बापरे, असा पाय पण सरकू शकतो तुमचा. आणि हे एकविरा देवीचं शिल्प आहे, फेस असं दाखवू शकतो. आणि पहिल्या काळात ना मला असं वाटतंय की इथे एक छोटासा मंदिर टाईप असू शकतो, कारण की चारी साईडला तुम्हाला गाभारा, म्हणजे छोटा गाभारा असा टाईप वाटेल. आणि ते एक नॉर्मल दगड आहे, पण हा एकविरा देवीचा पूर्ण जो फेस असतो तो आहे.
आणि हे एकविरा देवीचे कानातले आणि पूर्ण हा मुकुट आहे, बट हा कसा दगडामुळे थोडा निघून गेलाय आणि असा चेहरा दिसतोय, हसरा चेहरा दिसतोय, मस्त आहे. तर तुम्हाला पण इथे यायचं असेल तर मी तुम्हाला कॅप्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता लोकेशन, तर मी लोकेशनसुद्धा पाठवीन. त्यानंतरला इथे यायचं असेल तर मी तुम्हाला प्रॉपर गायडन्स पण देतो. आणि इथे आहे ना एक एन्शंट काळातला, म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन काळातलं, ते सुद्धा दाखवतो. म्हणजे ह्या मंदिराच्या इथे आलात, तिथे मंदिर आहे पुढेच, आणि या मंदिराच्या इथे आलात हा रोड लागेल, त्यासमोरच एकविरा देवीचं मुकुट आहे.
जर तुम्ही या ठिकाणी आलात ना तर तुम्हाला एकविरा देवीचं मुख तर पाहायला मिळणारच आहे, त्यासोबतच आपल्याला इथे जुन्या काळातलं मंदिरसुद्धा पाहायला मिळणार. म्हणजे अगदी बाजूलाच 5 मिनिटाच्या अंतरावरती पहिलं मंदिर लागतं, त्यानंतरला देवीचं मुख लागतं, त्यानंतरला मानगड आहे.
तर हे नंदीचं आहे, नंदी आहे, नंदी भगवान. आणि ही पिंड पण त्यांनीच तोडली असेल, कारण की इतकी सुंदर रचना आहे ना हिची. बघा तुम्ही, एक बारीक काम तुम्ही पाहू शकता या पिंडामध्ये, केवढं मस्त केलेलं आहे. आणि मधलं जे शिव जे लिंग असतं, शिवलिंग असतं, ते नाही आहे तिथे, दगडाचं असतं ते गोल. तर ह्या साईडला, दुसऱ्या साईडला आम्ही आलो या मंदिराच्या पाठच्या भागाला, तर तुम्हाला इथे अजून एक पिंड पाहायला मिळते. ही मस्त आहे, म्हणजे जागा पण चांगली आहे, तिथे दिवा आहे ठेवायला, किती सुंदर आहे. म्हणजे ह्या मंदिरांना ना आपण ॲक्च्युली जतन केलं पाहिजे, किंवा कोणी असं बघत असेल फॉरेस्ट डिपार्टमेंटमधले, तर इथे नक्की तुम्ही येऊन एकदा पडताळणी करून तुम्ही पाहू चांगलं, म्हणजे आपला हा मंदिर परत तुम्ही बनवू शकता, कारण की खूप सुंदर वाटेल. बघा ना त्या टायमाला किती सुंदर असू शकतो, खांब लावण्यासाठी पण जागा आहे इथे आणि किती सुंदर वाटेल हा. सो नंतरला आम्ही देवीच्या मुकुट ते व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. त्यानंतरला आम्ही डायरेक्ट गावी आलोय. गावी आलो आणि थोडासा आराम केला, कारण की भरपूर पाऊस होता. त्यानंतरला आता आम्ही जातोय गल, म्हणजे मासे पकडायला, गल लावायला. आणि इथे गांडवील शोधतोय, गांडवील, बाय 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 बाय, कसला कसला मोठे झालेत बघा, काय खतरनाक. आणि आमचा हा बटर ज्याला चायना लागत तो गांडूल पकडतोय. हा बाबा कसला मोठा आहे बाबा, हा लागे काय चांगल्या बोले. आमच्याकडे ना 4 गल आहेत, 1 2 3 आणि ही एक पकडली आहे मी, 4. सो बघूया कुठे जाऊया. आडावरती जाणार आहे ना, आडावरती जाणार आहोत आम्ही गल हे करायला. आणि काते साहेब आमचे ऋतिक काते येणार आहेत आणि उदित पाटील आमचे तातडीचे कार्यकर्ते, आमचे अध्यक्ष उदित पाटील आहेत, गलवायचे अध्यक्ष.
सो मी तर जातोय. आम्ही ही जी जागा आहे तिथे शिंगट्या भेटतात, म्हणजे आडावरती चाललोय. आणि हा बटर आला होता गेल्या रविवारी, तो बोलतोय आम्ही 32 पकडले, 30-32. बघूया आपल्या नशिबात किती आहेत. आणि मस्तपैकी जर झालंय तर लाल चटणी सोबत तव्यावर लगेचच्या लगेच. हा किती टायमानंतर आलोय आडावर. सो इथे गलवायची जागा आहे, इथे थोडे मासे पकडू. बॅटरी 16% वर आली आहे. पाऊस थोडासा पडेल वाटतं असा. इथे मोस्टली शिंगट्या असतात, सर्व शिंगट्या मोठ्या मोठ्या. पहिला डाव, पहिलीच आले, पहिलीच एकदम कडकडीत. आता हिला खोलायची कशी पकडू?
हा, खेचू नको. हा आकडा हा तसा काढ पूर्ण.
हा सेकंड राऊंड आहे. आपल्याला ही दुसरी मच्छी भेटली आहे. एकूण आपली 3 झाल्यात. एक ऋतिक ह्या साईडला आहे, बटर इथे कोपऱ्यात, ओदू तिथे, आणि मी इथे उभा होतो. इथे लागली मला.
नाही घेत नाही ते बघू ते कसं पडलं ते मोठं आहे.
नाही नाही 100.
घेत नाही बघू ते मोठं आहे ते.
मोठे आहेत ना, अर्धे आहेत मोठे.
ताजं मासा खायचं ना.
कुठं उपसलो? उपसलेलं आहे, कुठं उपसलं?
आजच म्हणजे आम्ही गेलो होतो मासे पकडायला. त्यानंतरला माझी दीदी आणि राणी हे काहीतरी आज बनवणार आहेत, पकोडे टाईप काय ते केलं आहे. हे काय चुलीवरचे पकोडे.
चुलीवरचे पकोडे.
वा वा राणी, मेहनत करते. मस्तपैकी वास येतोय, आपला सुगंध येतोय ह्याचा, मिरच्यांचा. आहा हा हा, लय भारी.
चूल काय पेटत,
चूल काय पेटत नाही यांच्याकडून.
मी लाडू खातोय.
लाडू काडू कडू लाडू
हा, पावसाळ्यात आमच्याकडे कडू लाडू बनवतो.
फेमस. हा
मम्मी बघेल स्वतःला.
बघू काय काय घेऊन आलात तुम्ही लोक.
हे बघ, बटाटी घेऊन आली जी आम्ही उकळून ठेवली, कोथिंबीर, मिरची, ब्रेड.
इन्ग्रेडियंट्स. हा हा, ओ अच्छा, म्हणजे डायरेक्ट असं हे करून ब्रेड डम करणार त्याच्यात.
ब्रेड तर आमचा मेन आहे. हा, यस, डम डम.
Very good.
चीज आणले जरा, त्याच्या आतमध्ये आम्ही चीज पण टाकणार, थोडस
अच्छा,
केचप आणि मेयो आणले आहे.
आणि आता ग्रीन चटणी बनवायची आहे आमची अजून बाकी.
अच्छा, ही ग्रीन चटणीचं काम चालू आहे.
हे ग्रीन चटणी ना,
मग ते ते काय मग?
बटाट्याची भाजी बनणार आणि ग्रीनची चटणी नाही, बटाट्याची भाजी या पाव मध्ये
अच्छा, बटाट्याची भाजी आहे मिक्स.
असे टाकणार आणि असं करून असं डिप करणार.
ओ नाईस आयडिया. मला वाटतं ही कोणीच नाही केली असेल. मला वाटतं हे सगळं कोण केलंच नसेल पूर्ण दुनियेमध्ये. तुम्हीच दोघी असे मास्टर शेफ करताय.
येस, हे आम्हीच हे केलंय.
वा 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 वा,
बघ, बटाट्याची भाजी बघा कशी दिसते. हे नाही का पकडायला?
मस्त एकदम झालेली आहे बटाट्याची भाजी. रेडी रेडी झाली. चला काढा काढा, रेडी झाली. मला असं वाटतंय ना राणी, फुकून फुकून ती विजवशील तू. तू तू लावणार नाही आग, तू विजवशील.
आमची पेटतच नाही, आम्हाला सवय नाही.
नाही नाही, ती मशीन घेतली पाहिजे होती, ती हाताने हवा जाते ना. हा काकी, ती मशीन पाहिजे होती,
बरोबर.
आता आता तिला टेस्ट येणार जी जाते आतमध्ये, वरून जे जाते मीठ
मग मस्त झालं असतं. अच्छा, वरतून हा
ते ते कसं अनेक जातीचे फाटे आहेत ना,
मसाला एक्स्ट्रा.
हा मिक्स आहेत म्हणून
त्या फाट्यांचा धूर त्या भाजीला म्हणजे चव आणणार.
रुमाल दे, रुमाल दे,
अजून टेस्ट आहे ना, चव आणणार आहे.
हा.
बरोबर.
रुमाल दे, काहीतरी पकडा.
मस्त पाणी पण तिथे गरम झालं आहे, लगेच आंघोळ करायला बसायचं संध्याकाळी. मग आणि तू पहिल्यांदा बनवतेस असं काहीतरी म्हणजे एकदम युनिक चुलीवर?
चुलीवर तर पहिल्यांदा पहिल्यांदा चूल पेटवले कष्ट घेऊन.
हो हो, कसं घेऊन पण ती काय ती पेटत नाही हो, तू दुरी करतेस
मच्छर पण आहेत ना.
म्हणून.
सध्या त्यांना नवीन व्यवसायाची आयडिया आली.
आयडिया आली, बिझनेस न्यू.
हा.
लागली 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 गप आता. अरे लागली ना. हा हा
हो हो हो, लय भारी.
हाताने लावू काय?
हा, पण आधी घे.
हातानेच लाव, एकदम बेस्ट. हा,
पहिला वेळेला एकदम चांगलं बनव, नंतर
म्हणजे कसं नंतर डुसपूस. चटणी बनवली?
हा मग ही काय,
मग
हो हो हो, मस्त एकदम झाली. हा,
मग वास पण मस्त येतोय, सुगंध.
टेस्ट होतो बघायचं टेस्ट. बटर पण बा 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 बा, चीज पण बा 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 बा.
चीज जरासा कंजूसपणा आहे चीज मध्ये.
हा ठीक आहे, ते चालतं थोडं थोडं.
इकडे येणार आहे एक, इकडे येणार आहे.
ओके, चार खाप. हा बरोबर.
छान.
असं आंब्याचं कसं करतो इथे अजून एक केलास तरी त्याचा तरी चालेल.
नको नको, एवढं नको, आहे आपल्याकडे.
ओके, तर आपण आहे ना, जेव्हा गणपतीत येऊ, गणपती गेल्यानंतरला मी आहे ना काय करणार माहिती आहे, ते कॅम्पिंगचं सेटअप असतो ना, जेवण बनवायचं ते घेईन आणि मस्त नदीच्या इथे जाणार, पद्धतशीर असं फ्राय बी आपण बनवायला ट्राय करू आणि तिची एक व्हिडिओ आणि रील बनवू नक्की.
मला घेऊन जा. मला
हा काय बोलते राणी, बोल बोल बोल.
घट्ट झालाय.
पीठ कमी होणार पडणार.
पाणी टाक जरासं.
आणि त्या
हा
आधी एक तर कर, तोपर्यंत बाकीचे हे कर.
बाकी 10 बघू कसे बनते. तर मला त्या साईडने येऊ दे, म्हणजे कसं एकदम सिनेमॅटिक हे येणार. हा, थांब, चप्पल काढू दे बाबा, देवघर आहे.
देव.
हा तर कसं, ओ अरे अरे DJ DJ राणी,
DJ DJ. आरामात करा.
बापरे बाप, पहिली डुबकी मारलेली आहे विहिरीमध्ये.
पाणी तर दाखव. पहिला पहिला चांगला होईल.
बघू दे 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 दे, मी मारतो ते बघू दे मला, येऊ द्या. सध्या तरी ट्राय करूया, चला. असे करायचे असे, समजलं काय?
दादा,
समजलं, एकदम इझी.
तू आहे ना,
आता याला पलटी कसं करणार? अरे काळा झाला एक साईडनी.
नाही का
अरे हो, अरे बघ, पण असं मस्त वाटतं मला जरा कुरकुरीत.
कसं खाणार?
तुम्हाला आवाज येत नसेल याचा, पण असा आवाज येतोय फ्राय होण्याचा. तेल अजून जरा गरम झाला ना अजून मजा आहे. हे लोक ढेकर आले म्हणजे दोन दोन खाऊन झाले ना, नंतरला मला इथे बोलवलंय.
मला नाही करायचं.
अरे चुप चुप चुप. असं थोडंसं मला असं वाटतंय ना, एक आहे ना तुम्ही ट्राय केलाय नॉर्मली खाऊन. हो हो, फ्राय झालाय, ट्राय केला आणि फ्राय झालाय. ह ह, डान्स, पकोडा डान्स करतोय. हे लवकर होईल आता मला असं वाटतंय. सो मी आता एक टेस्ट केला, मस्त मस्त बनवलाय. चीज बीजचा तो फ्लेवर पण येतोय बाईट केल्यावरती आणि एकदम परफेक्ट. गुड, तुम्ही सिलेक्टेड आहे, तुम्ही मुंबईला येऊ शकता मास्टर शेफसाठी. आपण पकोडे बनवलेत, बाबा आता टेस्ट करतायत, बघूया कसे झालेत. सांगा टेस्ट करून.
याला काय म्हणतात?
छोटे पॅटीस, पॅटीस हो,
छोटे पॅटीस. मस्त बनवले एकदम अगदी फर्स्ट क्लास.
गरमागरम तुम्हाला खायला दिले त्यांनी, राणी आणि गुड्डीनी बनवलेत.
हां,
मस्त,
मस्त आहे एकदम
मुंबईसारखं.
मुंबईसारखं अगदी फर्स्ट क्लास. हे तुम्हाला आयडिया शिकवले कोणी?
ते त्या दोघींनी बघितलं आणि बनवलं.
हो का? गुड डेने बघितला. हां.